नाही नाही मला चॅनल्सवर आज सकाळी सलमान खान यांच्या घराबाहेर जी घटना झाली धक्कादायक होती. सलमान खान जिथे राहतात त्या भागात महाराष्ट्रातली, मुंबईतली मायबाप जनता जी कष्ट करणारी आहे त्या सगळ्या एरियामध्ये सकाळी ज्येष्ठ नागरिक वॉकला जातात, मुलं शाळेत जातात, लोक जॉगिंग करायला जातात, महिला सकाळी घरातली कामं उरकून तिथे काम करायला घरातून बाहेर पडतात, सकाळी दूधवाला येतो, भाजीवाला येतो. अशा सगळ्या परिस्थितीत भर रस्त्यावर जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार जे मी अनेक महिने म्हणते त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यापूर्वी एका पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेल्या आमदारांनी गोळीबार एका पोलीस स्टेशनवर केला होता. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये राहून जर हे हिंमत करत असतील गोळीबार करायची तर रस्त्यावर गोळीबार म्हणजे सत्तेतल्या लोकांना मला वाटतं फार काही वाटणारच नाही, कारण काही अबकी बार गोळीबार सरकारच आहे. आणि डेटा वाईज मी उगाच त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण तुम्ही बघताय गोळीबार किती ठिकाणी येत आहेत. आपल्या सुसंस्कृत पुण्यामध्ये कोयता गँग हा शब्द तरी माहिती होता का आपल्याला?
घटना घडलेली असेल ती चुकीचीच आहे. त्यांच्या काळात काय काय घटना घडल्या त्याची मी यादी करत नाही. चौदापासून चोवीसपर्यंत मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून दहा वर्षात एकही जातीय दंगा ह्या देशात झाला नाही, एकही बॉम्बस्फोट या देशामध्ये झाला नाही. सर्वसामान्य माणसाला कळतं. म्हणून मग शाहरुख खानच्या घरासमोर झालेला गोळीबार हे समर्थन नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर तो शासन त्यांच्या पद्धतीने कंट्रोल करत असतं. आजकाल तर पोलीस डिपार्टमेंट इतकं सतर्क झालेलं आहे, त्याची प्री सूचना जरी नाही मिळाली आणि घटना घडली तर काही फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये त्याचा शोध लागतो. आणि त्यामुळे घटनेचं समर्थन नाही, पण त्यामुळे लगेच सरकार सरकारला भान नाही असं म्हणणं कारण.